हा, किती एकर आहे हो?
ही अडीच.
अडीच एकर आहे का?
हम्म.
फुटा एकदम मस्त आहे. किती अं, महिने झाले ह्याला?
हम्म.
फुटा एकदम टाईट आहे ना?
हम्म.
आणि किती फुटावर केला आहे हो?
ही असं तीनच फुटावर, हे साडेचार फुटावर आहे.
साडेचार फुटावर ना? चार महिने झाले ह्याला.
हा, त्याला चार महिने झाले.
बरं, ह्याला आपल्या धन्वंतरीचं काय काय दिलं तुम्ही ह्याला?
एक ब्लिचिंग केलं आणि एक फवारा आहे.
एक आर पी एस आणि सॉईल गार्ड ट्रिचिंग केली आहे आणि एक स्प्रे केला आहे.
हा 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 बोला ना.
तर अशा पद्धतीने धन्वंतरी कंपनीचे रिझल्ट आहेत.
हा
आता उन्हाळ्याचं ऊन आहे भरपूर, तरी कांद्याच्या पाटीसारखा ऊस आहे.
हा. तर मग अं, बघू मग काय त्याला बघायला काय लागतं. रो- गाडीला नाही तर तुम्हाला घेऊन जायचं आणि करायचं.
तीन बोटं पान रुंद आहे.
हो.
आता हे पानाची ताकद असते आणि जितका कलर टिकून राहील तितकं पांढऱ्यामुळे संख्या खाली व्यवस्थित असते.
आणि सगळं एक म्हणजे डबल डबल होईल.
तर अशा पद्धतीने हे बहिर अभिमान नवगण राजुरी यांचा ऊस आहे.
आणि अं, जे खराब वाटते त्याला घेऊच नका मापात. ते कडक झालेले घेऊच नका.
आता ह्याला बॅक्टरीज किट आर पी एस शहात्तर आहे
हा. हो हो हो.
सोडायचं ह्यांना. आज त्यासाठी शेतात त्यांच्या बघायला आलो आहे. पराठी फिराठी एकदम टाईट दिसायला ना ती.
हा. आणि हॅलो लांडगे, हॅलो, ए लांडगे, हॅलो हॅलो हॅलो. ते शिंदे पाटील आले, बोला त्यांना एक मिनिट. आपले ते औषध.